निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
गूळ आणि फुटाणे म्हणजे फुटाण्यासोबत गूळ खाणं किती फायद्याचं असतं की फुटाण्यामध्ये तर प्रोटीन्स असतातच आणि त्यासोबत गुळामुळं जी एनर्जी मिळते, ह्या दोन्हीचं जेव्हा कॉम्बिनेशन होतं तेव्हा याच्यामुळं लगेचच ती एनर्जी किंवा जी ऊर्जा मिळते ती लगेचच कमी होत नाही, म्हणजे तुम्हाला लगेचच भूक लागणार नाही. फुटाण्यामुळं पचन चांगल्या प्रकारे वाढतं, तसंच पोट साफ व्हायला चांगल्या प्रकारे मदत होते, कारण याच्यामध्ये फायबर्स पण चांगल्या प्रकारे असतात. तसंच हाडं मजबूत करण्याकरता याचा फायदा होतो. रोगप्रतिकारशक्ती पण याच्यामुळे चांगल्या प्रकारे वाढते. हिमोग्लोबिन चांगल्या प्रकारे वाढतं, कारण गुळाचे जे फायदे असतात त्याच्यामध्ये जे आयर्न थोडंसं असतं त्यांना हिमोग्लोबिन वाढायला मदत होते. त्वचेसाठी पण हे चांगलं आहे आणि सांधेदुखी ज्याला असेल ते पण सांधेदुखी कमी होण्याकरता याचा फायदा होतो. हे मात्र प्रमाणामध्ये खाल्लं पाहिजे. एक मूठभर किंवा असं पसाभर फुटाणे आणि छोटासा गुळाचा खडा एवढंच त्याच्यामध्ये खाल्लं पाहिजे. हे हिवाळ्यामध्ये तर एकदम चांगलं आहे, यानं खूपच फायदे होतील, म्हणून फुटाणे आणि गूळ नियमितपणानं खाल्ला पाहिजे. पोटाचा कसलाच त्रास होऊ नये याच्यासाठी 5 पदार्थ घेणं अत्यंत आवश्यक आहे. या पदार्थांना प्रोबायोटिक्स असं पण म्हणतात, कारण हे आतड्यातील चांगले घटक जे असतात, ते चांगले जे बॅक्टेरियल फ्लोरा म्हणतो आपण, की जंतू असतात जे आपल्या फायद्याचे असतात ते वाढवतात. हे पदार्थ म्हणजे आंबवलेले पदार्थ असतात. त्याच्यामध्ये नंबर 1 आहे पनीर, ज्याच्यामध्ये प्रोटीन पण जास्त असतं चांगल्या प्रकारे आणि शरीरासाठी ते चांगलं असतं. तसंच दुसरं आहे इडली वडा सांबर. इडलीसुद्धा कसं असतं हे की फर्मेंटेड केलेलं असतं, आंबवलेलं असतं हे, आणि याचं पीठ त्यापासून केलेलं ते पण आपल्या आतड्यासाठी चांगलं असतं, त्यानं पोट साफ व्हायला मदत होते. तसंच ढोकळा, ढोकळ्यातले पण जे घटक आहेत ते पण शरीरासाठी चांगले असतात आणि ढोकळा हा पचायला खूप हलका असतो, चवीला पण तो चांगला असतो. तसंच ताक आणि दही हे कधी कधी आलटून पालटून किंवा कधी सोबत सकाळ दुपार अशा वेळेला हे घेतलं पाहिजे. जर हे 5 पदार्थ नियमित घेतले तर पोटाचा कसलाच त्रास होणार नाही. फॅटी लिव्हर होऊच नये किंवा झालं तर ते कमी करण्यासाठी कुठले 3 पदार्थ असे आहेत की जे नियमितपणानं खाल्ले पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की आत्ताची सध्याची लाईफस्टाईल जी आहे, म्हणजे बैठी लाईफस्टाईल किंवा व्यायामाचा अभाव असेल किंवा अयोग्य आहार असेल, जंक फूड्स असतील, फास्ट फूड्स असतील, पाकिट बंद, डब्बा बंद हे खाण्याचं प्रमाण जे वाढलेलं आहे, तेलकट तुपकट खाण्याचं, गोड खाण्याचं, याच्यामुळं फॅटी लिव्हरचं प्रमाण जास्त वाढत आहे. तर याला 3 पदार्थ जे आहेत त्याच्यामध्ये पहिला आहे ग्रीन टी. ग्रीन टी हा अत्यंत उपयुक्त, त्याच्यामध्ये खूप अँटीऑक्सिडंट्स असतात आणि ते लिव्हरमध्ये जमा झालेलं फॅट वितळून काढण्यासारखं बाहेर काम करतं, म्हणून तो नंबर 1 आहे की ग्रीन टी नियमितपणाने दिवसातून 2दा किंवा 3दा घेतला पाहिजे. तसंच कॉफी, कॉफी थोडीशी काळी कॉफी घेतली पाहिजे, त्याच्यामध्ये दूध नाही, साखर नाही, अशा प्रकारची कॉफी एक फायद्याचं आहे. आणि बीटरूटचा ज्यूस जर घेतला तर त्यानं पण हे चांगले फायदे होतात आणि लिव्हरमधलं जमा झालेलं फॅट निघून जायला मदत होते.
आम्ही नेहमी सांगतो की मोड आलेली कडधान्य आरोग्यासाठी खूप चांगली असतात, हे नियमितपणानं आहारामध्ये घेतली पाहिजेत. मग कशा कशाचे घेतलं पाहिजे? तर मूग, मोड आलेले मूग सगळ्यात चांगले असतात. तसाच हरभरा आहे मोड आलेला, तसंच मटकी असते मोड आलेली, तसंच काळा हरभरा हा सगळ्यात चांगला, तसंच मेथी पण मोड आलेली खूप चांगली असते. गहू, गव्हाला पण मोड आलेले ते पण सगळ्यात चांगले असतात. हे मोड आलेले घटक खाणं काय, किती मोड येऊ द्यायचे त्याला, तर त्याला अर्धा इंच लांबीचा मोड आला त्यावेळेला खाणं हे सगळ्यात चांगलं असतं. त्यानंतर काय होतं की याच्यामुळं हृदयाचं संरक्षण होतं, रक्तातली साखर कंट्रोल करायला मदत होते, तसंच कोलेस्ट्रॉल वाढलं असेल शरीरातलं तर ते पण कमी व्हायला मदत होते. याच्यात काय असतं, ह्या मोड आलेल्या कडधान्यांमध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम असतात, फायबरचं प्रमाण चांगलं असतं, पोट साफ व्हायला मदत होते, प्रोटीन्स चांगले असतात, याच्यामध्ये मिनरल्स, क्षार, जीवनसत्व पण असतात आणि खनिजं पण असतात आणि अँटीऑक्सिडंट म्हणून हे चांगल्या प्रकारे काम करतात. शरीरामध्ये रक्ताच्या गाठी होऊ नयेत म्हणून कोणती फळं खाल्ली पाहिजेत, पालेभाज्या, फळभाज्या कोणत्या खाल्ल्या पाहिजेत, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे टरबूज. हे टरबूजमध्ये खूप चांगले घटक असतात. तसंच खरबूज पण आहे. भोपळा, कुठल्याही स्वरूपाचा भोपळा असेल, लांब भोपळा असेल, गोल भोपळा असेल, सगळ्या प्रकारचा भोपळा पण चांगला असतो. तसंच नट्स, ज्याला आपण ड्रायफ्रूट्स म्हणतो किंवा शेंगदाणे, फुटाणे जे म्हणतो आपण, अशा प्रकारचे पण घेतले पाहिजेत. तसंच मेथी आणि काकडी याचा पण समावेश आहारामध्ये केला पाहिजे, म्हणजे रक्ताच्या गाठी होणार नाही. त्याच्यामध्ये सिट्रुलिन हा घटक चांगल्या प्रमाणात असतो आणि हे सिट्रुलिन काय असतं, हे अमायनो ॲसिडमध्ये कन्वर्ट होत असतं आणि हे अमायनो ॲसिड काय करतं, एल आर्जिनिन तयार करतं. हे एल आर्जिनिन तयार केलेलं काय करतं, रक्तवाहिन्यामध्ये, हृदयामध्ये सगळ्या ठिकाणी रक्त गोठू देत नाही, रक्ताच्या गाठी तयार होऊ देत नाही, रक्ताच्या वाहिन्यांना त्या वॉलला ते चिटकू देत नाही आणि चिटकल्यानंतर तिथं ज्या गाठी बनत असतात त्या बनणार नाहीत.